5-50 देशांना आपलं डिफेन्सचं साहित्य एक्सपोर्ट करतो आहे. आपल्या देशामध्ये असणारे HAL सारख्या कंपन्या ज्यांच्याकडं हजार हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं किंवा ज्यांच्या कामगारांचा पगार 2-2 3-3 वर्ष होत नव्हता, अशा HAL Hindustan aeronautical लिमिटेडकडं पुढच्या 3 वर्षाचे ऑर्डर्स पेंडिंग आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. सुखोई विमान बनवलं जातं, मिग विमान बनवलं जातं, हेलिकॉप्टरमध्ये चेतक, चीता अशासारखे हेलिकॉप्टर बनवले जातात. INS विक्रांतसारखं मोठं जहाज ज्याच्यावर 5 विमानं एका वेळेस बसतील अशा पद्धतीच्या सर्व डिफेन्सच्या मेकॅनिझमसुद्धा आपल्याकडं सुरू झालेले आहेत. आणि ह्याचबरोबर ज्याचा उल्लेख नेहमी केला जातो तो म्हणजे देशातले 25 करोड लोक गरिबी रेषेच्या वर आलेले आहेत. हे आपोआप आले नाहीत, हे जादूमुळं आलेले नाहीत, हे सहजासहजी आलेले नाहीत. त्यासाठी केंद्र सरकारनं ज्या योजना आखल्या, 80 करोड लोकांना मोफत रेशन दिलं जातं, 10 करोड घरांमध्ये गॅस दिला गेला, 12 करोड घरांमध्ये शौचालय दिलं गेलं, 55 करोड लोकांना आयुष्यमान भारतसारख्या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली. अशामुळं या लोकांचा आर्थिक स्तर सुधारलेला आहे आणि म्हणून या देशामधल्या 25 करोड लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्यामध्ये या सरकारला यश आलेलं आहे. किसान सन्मान निधीसारखा एक योजना सुरू आहे ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाते. 10 करोड महिला बचत गटाच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या आहेत. लखपती दिदीचा मी उल्लेख केला की 3 करोड महिलांना लखपती दिदी बनवण्याचा उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर ड्रोन दिदी, नमो ड्रोन दिदीमधून युवतींना त्यामध्ये पायलट बनवण्याचं काम सुरू आहे. तर अशा अनेक गोष्टी या देशामध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत आणि अशा अनेक गोष्टीसुद्धा ज्या असंभव वाटत होत्या त्यासुद्धा या सरकारनं केल्या, ज्याच्यामध्ये आपण राम मंदिराचा उल्लेख करू शकतो, 370 कलम हटवण्याचा उल्लेख करू शकतो, ट्रिपल तलाक हटवण्याचा उल्लेख करू शकतो आणि G20 सारखा एक कार्यक्रम आपल्या देशामध्ये झाला जो अतिशय भव्य दिव्य असा झाला. ऑलिम्पिकच्या 2036च्या तयारीची सुद्धा सुरुवात आपल्या देशामध्ये होते, आपण कधी विचार करू शकत नव्हतो. आणि या सगळ्या गोष्टी केल्यामुळंच जरी खोटा नरेटिव्ह सेट केला असला तरी केंद्रामध्ये आज NDAचं सरकार आलेलं आहे आणि बहुमतानं आज हे सरकार तिथं प्रधानमंत्री मोदीजींच्या तिसऱ्यांदा शपथविधीसाठी आम्ही सगळेजण, आपण सगळेजण सज्ज होतो आणि हे सरकार आमचं बनलेलं आहे. आज आमचे विरोधक म्हणतात की आज तुमचं हे सरकार फ्रॅक्चर्ड सरकार आहे किंवा तुम्हाला बैसाखी काय म्हणतो त्याला आपण, कोबड्यांचं सरकार आहे. परंतु ज्या दोन प्रमुख घटकांच्या बरोबर आपली युती झाली, ज्याच्यामध्ये नितीश कुमारजी आणि माननीय चंद्रबाबू नायडू आहेत, यांच्यासोबत प्री पोल अलायन्स होतं. म्हणजे निवडणुकीनंतर त्यांना घेऊन सरकार बनवलं गेलेलं नाही, निवडणुकीपूर्वी अलायन्स असल्यामुळं ते एक नैसर्गिक आपण ज्याला आपण म्हणतो ते सरकार पूर्ण बहुमताचं झालेलं आहे आणि त्याच्यामुळं जगभर आपला जो गौरव होता तो वाढवण्याचं काम प्रधानमंत्री मोदींच्यामुळे झालेलं आहे. तर अशा या दोन बाबींची माहिती देण्यासाठी आज मुद्दामून आपल्याला सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी ही योजना तिन्ही आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी खूप विचारपूर्वक ही योजना केलेली आहे. तळागाळापर्यंत सर्वांना त्याचा लाभ झाला पाहिजे. यामध्ये काँग्रेसच्या महिलांना झाला नाही पाहिजे, एखाद्या विशिष्ट समाजाला झाला नाही पाहिजे, ही भूमिका त्याच्या पाठीमागे बिलकुल नाही आहे. सगळ्यांना मिळाला पाहिजे. आणि हे जर लोक कॅम्प लावून घेत असतील तर आम्हाला आनंद आहे, आम्हाला त्याच्याबद्दल कुठली आमची नाराजी नाही आहे किंवा दुमत नाही आहे. परंतु धोका यामध्ये असा दिसतोय की ते हे लोक फॉर्म भरून घेतील आणि कदाचित ते लोक त्या महिलांना लाभ मिळू नये म्हणून ते फॉर्म गोळा करतायत असं आम्हाला दिसायला लागलं आहे. कारण त्यांचं जे मतदान आहे ते मग आमच्या महायुतीला मिळेल आणि ते येऊ नये. निवडणुकीमध्ये त्यांना सांगायचं की हे तुम्हाला दिलं गेलेलं नाही, असा कुठंतरी पुन्हा अनेक नरेटिव्ह खोटा सेट करायचा, कारण खोटं बोलूनच त्यांचं सगळे चालू आहे निवडणुकीमध्ये, त्यांना यश येत नाही दिसतंय, तो धोका आहे. म्हणून मी आव्हान आपल्यामार्फत केलं की जिल्ह्यातल्या सर्व तमाम महिलांनी भाजप, आमची शिवसेना, राष्ट्रवादी किंवा सरळ हा शासकीय यंत्रणा जी आहे ज्याच्यामध्ये आशा वर्कर्स आहेत, ते आमची केंद्र आहेत, तिथं जाऊन फॉर्म भरावे, आमची काही हरकत नाही. आम्हाला धोका दिसतोय की हे लोक त्या महिलांना लाभ मिळू नयेत म्हणून हे कॅम्प लावत आहेत, हा मला धोका दिसतोय. आता काय आहे, ग्रामीण भागातल्या महिलांना हे सगळं ॲप, त्यातली इन्फॉर्मेशन, हे माहिती भरता येणं थोडंसं कठीण असतंय, म्हणून त्यांना ट्रेनिंगची आवश्यकता आहे. तर ते काही शक्य नाही, म्हणून ज्या त्या सेंटरवर जर भरलं तर ते सोयीस्कर होईल. आता मला असं वाटलं मी भरला आहे फॉर्म आणि तो जर फॉर्म अपलोडच नाही झाला ॲपवरून, आता ॲपसुद्धा तुम्ही बघितलं असेल की आज ते हँग व्हायला लागले, ॲप नाही सगळी यंत्रणासुद्धा हँग व्हायला लागलेली आहे, त्याला वेळ लागणार आहे, कालावधी लागणार आहे, तर सर्व्हर डाऊन आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला असं वाटेल की मी अर्ज भरला आहे आणि कदाचित जर तो अर्ज व्हॅलिड नाही झाला तर त्या महिलेला लाभ मिळणार नाही, हा सुद्धा धोका त्याच्यामध्ये आहे. नाही, ज्यावेळी हा फॉर्म अपलोड होईल त्यावेळी OTP येईल, तो त्या महिलेच्या नंबरवरच येईल, म्हणून नंबर असणं आवश्यक आहे. मग ते OTP घेऊन भरावं लागेल. आम्ही भरतोय, आम्हाला आमची प्रामाणिक इच्छा आहे, कारण आमच्या सरकारने घोषित केलेलं आहे. आम्ही जरी फॉर्म घेतले तरी आम्ही सेतू केंद्रावर जाऊन अपलोड करण्याची सुद्धा जबाबदारी आमचे कार्यकर्ते घेणार आहेत. हे काँग्रेसचे करतील का नाही ही आम्हाला शंका आहे, नाहीत करणार. म्हणून आम्ही आमच्या सरकारची योजना पोचली पाहिजे. आमचे सगळे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य हे सगळं काम हे करतायत, कारण आत्मीयतेनं ते घेतील आणि ते अपलोड करतील. एखादी महिला राहू नये हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. मला वाटतंय महाराष्ट्रातल्या जवळजवळ 95 ते 96% महिलांना याचा लाभ मिळेल. 95 ते 96%.
किती कोटी असतील काय असं, किती कोटी असतील काय अंदाजे?
हां, आता हे बघा, हे वयाचं आपल्याला आज नाही सांगता येणार. 21 वर्षापेक्षा खालच्या किती महिला आहेत, 60च्या वरच्या किती आहेत, हे आपल्याकडे आकडेवारी नाही आहे. परंतु 21 ते 65 मधल्या 95 ते 96% महिलांना याचा लाभ मिळेल.
एवढं आपण घेतो मग.
हे बघा, विरोधक काय आमचं कौतुक करतील काय?
त्यांनाही बरं वाटेल काय? आता फार लांब जायची आवश्यकता नाही. पुढच्या महिन्यात रक्षाबंधन आहे, त्याच्या आधी 3000 रुपये खटाखट अकाउंटवर जाणार आहेत.
विरोधक असं म्हणतात की सरकारने नियोजन कसं केलं?
कसं केलंय तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता काय? पैसे खात्यावर आल्यावर मग तुम्ही नियोजन कसं केलं विचारायची गरज काय? आपल्याला पैसे येण्याशी मतलब आहे.
तुमच्याकडे मागणार नाही.
आणि हे असं नाही की निवडणुकीनंतर राहुल गांधी देतो म्हटले, तसं नाही आमचं. आम्ही निवडणुकीच्या अनेक महिने आधीच सुरू करतोय ती योजना. निवडणूक पुढे 4 महिने आहे, त्याच्या आधी पैसे खात्यावर येऊन जातील. एक वेळा केंद्र सरकारनं 70,000 कोटी रुपयाची माफी केली होती. पवारसाहेब कृषी मंत्री होते. त्यावेळी परिस्थिती अशी होती की सरकार येणार नाही आणि म्हणून त्यांनी एक लोकप्रिय घोषणा केली की सर्व देशातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. 70,000 कोटी रुपये माफ केले. कोल्हापूरसुद्धा मोठा मेळावा झाला होता, प्रत्येक जिल्ह्यात मेळावे झाले आणि त्यामध्ये त्यांना यश आलं. 70,000 कोटी. आज मोदीजींनी किसान सन्मानच्या माध्यमातून आत्तापर्यंत 3,20,000 करोड रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर दिलेले आहेत. किसान त्या 70,000 कोटीची जी कर्जमाफी झाली होती ती किती लोकांना झाली होती तुमच्या माहिती आहे का? माहितीसाठी सांगतो, 1 करोड 34 लाख शेतकऱ्यांना झाली होती. 1 करोड 34 लाख. आज किसान सन्मान निधी हा 11 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जात आहेत. म्हणजे दोन्हीतलं अंतर बघा. आणि किसान सन्मान निरंतर चालू आहे. 18वा हप्ता गेला परवा आणि पुढे कंटिन्यू चालू ठेवणार आहेत. तशाच पद्धतीनं ही सुद्धा योजना आता सुरू केलेली आहे, कायम चालू राहील. पुढचं सरकार पुढच्या आता 2029ला ज्यावेळी विधानसभा होईल त्यावेळी कदाचित त्यात 1500चा 2,500 होईल, हाच फरक होईल, बाकी थांबायचं काय कारण नाही.
आणि काही बहिणींचं असं म्हणणं आहे, 1,500 देण्यापेक्षा गॅसला अनुदान वाढवावं.
तीन मोफत दिली की आता.
नाही, गॅस मोफतच आहे ना. अशा महिलांना ज्या कमी उत्पन्नाच्या आहेत त्यांना मोफत आहे. आता नवीन 3 सिलेंडर देणार म्हणून सांगितलेलं आहे. हे काही महिला म्हणत नाहीत, हे काही ठराविक लोक म्हणतायत.
उज्ज्वलाला ऑलरेडी अनुदान सुरू आहे.
साहेब, ते 100 ई बसचं काय स्टेटस आहे आता?
100 ई बसच्या बाबतीत आपल्याला सिव्हिल वर्क आणि इलेक्ट्रिफिकेशनसाठी 12 कोटी आणि 18 कोटी रुपये महापालिकेकडे आलेले आहेत. त्याची टेंडर प्रक्रिया झालेली आहे, त्याची निविदा निघालेली आहे. आचारसंहितेमुळे टेंडर ओपन करता आलं नव्हतं. आचारसंहिता झालेले, टेंडर ओपन झालेले आहेत, 2-4 टेंडर आलेले आहेत, ते दिले जातील. सिव्हिल वर्कसाठी जे 14 कोटी आहेत, सॉरी 12 नाही 14 कोटी आहेत, त्याचं टेंडर झालं आहे, ते काम कुठल्या तर कंपनीला मिळेल, सुरू होईल. आणि HT line जी पोईखडीवरून काय म्हणतात, चंबुखडी काय म्हणतात त्याला, तिकडून नाही नाही तिकडे टेकडीवर आहे ते पोईखडी ना, पोईखडीवरून बुद्ध गार्डनपर्यंत जे आणायचं आहे त्याचंही टेंडर झालेलं आहे. ती HT line तिथंपर्यंत येणार आहे. सिव्हिल वर्क नाही, गोकुळशिरगाव नाही, कळंब्यावरून तिथं आलेलं आहे, तिथून इकडे घ्यायचं आहे आपल्याला. त्यांना आमचं काय कौतुक वाटणार नाही. या सगळ्या पूर्वनियोजित सगळ्या गोष्टी होत्या. निवडणुकीच्या संदर्भात म्हणा किंवा शेतकऱ्यांच्या होत असणाऱ्या अडचणी, महिलांना होत असणाऱ्या अडचणी, यातून सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. विरोधकांचं हे कामच आहे. आता विरोधकांना आम्ही केलेलं बरं वाटणारच नाही आहे. राहुल गांधींनी कर्नाटकामध्ये ज्यावेळेस ही घोषणा केली निवडणुकीच्या आधी सगळ्या ह्या, त्यावेळी ते असं काही बोलले नाहीत. किंवा आत्तासुद्धा या लोकसभेमध्ये राहुल गांधींनी लोकसभेच्या तोंडावर ज्या सगळ्या घोषणा केल्या ना, 1 लाख देणार, हे देणार, ते देणार, त्यामध्ये ठीक आहे. आता देणार आणि दिलं यामध्ये फरक आहे. तर या दिलेल्या गोष्टी आपल्याला सगळ्या यामध्ये पाहायला.